Golden grains with a tangy twist. Mustard seeds pop, can't resist. Light, bright, chili spice, oh lemon rice, you're oh so nice. Zesty, fresh, and full of cheer. A burst of flavor, loud and clear. Simple, tasty, pure delight. Lemon rice, my heart's invite.
नमस्कार, मी गौरी, फूडी गौरीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत एक साऊथ इंडियन भाताचा प्रकार, नाव आहे lemon rice. अतिशय साधा आणि सोपा असा हा भाताचा प्रकार आहे आणि झटपट होणारा प्रकार आहे. तर त्यासाठी काय साहित्य घेतलं ते एकदा बघूयात. इथे मी चण्याची डाळ घेतलेली आहे एक टेबलस्पून, उडदाची डाळ घेतलेली आहे एक टेबलस्पून, ह्या कच्च्याच डाळी घेतलेल्या आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत मूठभर, आठ ते दहा काजू घेतलेत, काजू घेणं ऑप्शनल आहे, नाही घेतले तरी चालतील. इथे मी एक पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तिखटवाल्या, त्याला असं मधी सुरीनी कापून घेतलंय. दोन लाल सुक्या हिर लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कढीपत्त्याची पानं, अर्थात lemon rice आहे म्हटल्यावरती एक मोठ्या आकाराचा लिंबू घ्यायचा आहे. अगदी बेसिक मसाले घेतलेत आपण. हिंग घेतलेला आहे पाव चमचा, मोहरी घेतलेली आहे एक चमचा आणि हळद घेतलेली आहे पाव चमचा. आणि इथे आपल्याला एकदम असा मोकळा भात घ्यायचा आहे, सुटसुटीत आणि मोकळा झालेला भात शिजवलेला घ्यायचा आहे. तर आता लगेचच कृतीला सुरुवात करूयात. मी इथे पॅन ठेवलेला आहे, पॅन ठेवा, कढई ठेवा, काही चालेल. पॅन गरम करायला ठेवलाय, त्यामध्ये तेल घालायचं आपल्याला. इथे आपण दोन टेबलस्पून तेल घातलंय. तर तेल गरम झालंय, आपण यामध्ये घालूयात मोहरी. मोहरी अशी चांगली छान उडायला लागली की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे या डाळी घालून घ्यायच्या आहेत आणि गॅसची फ्लेम लो करायची, कारण मोहरी पटकन जळून जाते. मध्ये लगेच घालूया काजू, हिरव्या मिरच्या, सुक्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं. तर यामध्ये घालूयात आपण शेंगदाणे, छान परतून घेऊयात आपण याला. काजू आणि शेंगदाण्यांना थोडा हलका असा सोनेरी रंग आला पाहिजे आणि या डाळींना पण. गॅसची फ्लेम थोडीशी मी मोठी करते. यामध्येच आता आपण हिंग घालूया. इथे मी एक लिंबाचा रस एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे असा व्यवस्थित. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचंय. भात शिजवताना ऑलरेडी मीठ घातलं होतं, पण हे वरतून थोडंसं आपल्याला अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचंय आणि याला हलवून घ्यायचंय. याला बाजूला ठेवून देऊया आणि आपण हे नंतर वापरायचं.
आता इथे तुम्ही बघू शकता मस्त असा गोल्डन हलकासा सोनेरी रंग डाळींना आणि काजूला सुद्धा आलेला आहे. त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला हे करपट बनवायचं नाहीये. तर आता आपण यामध्ये हळद घालूयात. हळद मिक्स करून घ्यायची आणि आता गॅसची फ्लेम आपण लो ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला हा शिजवलेला मोकळा असा भात घालायचा आहे. तुम्ही शिळ्या भाताचा सुद्धा वापर करू शकता, फक्त एवढंच की कुठल्याही असा चिकट भाताचा वापर करू नका. मस्त असं हलवून घेऊयात. सगळं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. अ, इथे मी दोन बाउल शिजवलेला भात घेतला होता, तर त्या हिशोबाचं हे सगळं आपण प्रमाण घेतलेलं आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला ह्यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस आधी घालायचा नाही, नाहीतर तो असं कडवट त्याची चव येते. त्यामुळे इथे मी अगदी भात छान परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये हे लिंबाचा रस आणि अर्धा चमचा मीठ छान मिक्स करून यामध्ये आपल्याला घालायचंय. याला एकदा छान मिक्स करून घेऊया. आणि इथे आपला हा lemon rice तयार झालाय.